जालन्याहून काल विशेष रेल्वेनं भाविक कुंभमेळ्यासाठी प्रयागराजला रवाना झाले. प्रयागराजला जाण्यासाठी रेल्वे विभागाकडून छत्रपती संभाजीनगर पाटणा ही कुंभमेळा विशेष रेल्वे गाडी सोडण्यात आली. या विशेष रेल्वे गाडीनं जालन्यातील भाविकांचा जत्था प्रयागराजकडे रवाना झाला. यावेळेस जालना रेल्वे स्थानकावरून निघताना हर हर महादेव, जय महाकाल असा जयघोष देखील करण्यात आला. यावेळेस भाविकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला.
भावना माझ्या म्हणजे जे साधू पुरुष, जे सत्पुरुष स्नान करतात त्यांच्या भावना म्हणजे अतिशय पवित्र आहे. ही येणारे मुहूर्त म्हणजे एकशे चौवेचाळीस वर्षांनी हे कुंभ मुहूर्त आहे आणि के हे कुंभ मुहूर्त अतिशय महत्त्वाचं असल्यामुळं सिंहस्थ आणि जसं कुंभ मुहूर्त असतं त्याप्रमाणे याचं मुहूर्त दिलेलं आहे.
हिंदू धर्माचा, सनातन धर्माचा एक अ, मोठा म्हणजे कुंभमेळा असल्यामुळं आम्ही सगळे सहकारी चार पाच जण मिळून उद्याच्या शाही स्नानासाठी आम्ही प्रयागराजला चाललो आहे.
सनातन धर्म म्हणजे हिंदू धर्म हा खूप जगाच्या पाठीवरला खूप मोठा धर्म आहे. म्हणजे हिंदू धर्माच्या भावनेने आम्ही शाही स्नान करण्यासाठी हे उद्याच्या शाही स्नानासाठी चाललेलो आहोत.
राष्ट्रपती.